पक्षाच्या दक्षिण रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं मी सर्व पत्रकार बंधूंना आणि तमाम नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा देतो. काल वसुबारस आपण साजरी केली, आज धनत्रयोदशी, सोमवारी नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान आणि भाऊबीज होऊन आपला हा पवित्र असा सण त्या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. त्याच्याकरता खूप खूप शुभेच्छा. कालच मी पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो. आमचे नेते आणि शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत साहेबांच्या हस्ते आम्ही त्या ठिकाणी पालघरच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि काल संध्याकाळी शिवतीर्थावर शिवाजी पार्कला मासाहेबांच्या पुतळ्याजवळ गेली चौदा वर्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे जो दीपोत्सव साजरा करतात, यावर्षी आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व ठाकरे कुटुंबीय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे सगळे पदाधिकारी, राजसाहेब, बाळा नांदगावकर साहेब आणि आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, अनिल भाऊ देसाई खासदार, त्याचबरोबर विनायक राऊत साहेब सचिव, सर्वच आम्ही त्या ठिकाणी होतो. आणि आज या ठिकाणी मी आपल्याला मुद्दाम पाचारण केलं तर तर मला असं वाटतं की चार ऑक्टोबरला की त्याच्या आधी आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती पंधरा दिवसापूर्वी, विशेष करून रत्नागिरी नगरपालिकेच्या सर्वांगीण विकास कामांच्या बद्दल आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं विद्यमान पालकमंत्र्यांवर आसूड त्या ठिकाणी ओढले होते आणि मारुती मंदिरला एक प्रतिकात्मक आम्ही रास्ता रोकोचं चक्का जामचं आंदोलन करावं अशी त्या ठिकाणी एक नियोजन केलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही अल्टिमेटम दिला होता रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांना की पंधरा दिवसामध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे रत्नागिरीतले सर्व रस्ते हे सुनियोजित करून कायमस्वरूपी टिकणारे करावे अशा प्रकारचं. मला वाटतं त्या गोष्टीला आज पंधरा वीस दिवस होत आहेत. एकच पंधरा दिवसापूर्वीचा फरक आणि आजचा फरक सांगतोय की त्यावेळेला परतीचा मान्सून चालू असल्यामुळं रत्नागिरीतल्या रस्त्यावरचे खड्डे निसर्गाच्या नियमाप्रमाणे जेव्हा पाणी साठतं एखाद्या जागेवरती, जे प्रवाहित नसेल तर ते थांबतं आणि त्यामुळं मग आपल्याला सगळ्यांनाच ते खड्डे लक्षात येत होते. म्हणजे टू व्हीलर गेला, फोर व्हीलरवाला गेला, खड्ड्यातनं खड्ड्यातनं असं असं होत होतं. आज त्यांच्या दृष्टीने एक चांगलं झालं आहे की पाऊस संपलाय पण खड्डे बुजवले गेलेले नाही आहेत.
हे मी निदर्शनास देऊ इच्छितो. कारण आता पावसाचं पाणी नसल्यामुळे आपल्याला खड्ड्यात साठलेलं पाणी दिसत नाही आणि आपली थोडंसं प्रत्येकाचं असं असतं की हो झालेलं दिसत आहेत. त्यामुळे माझी आणखीन एक विनंती की आजपासून पाच दिवसाचा सण आहे, पालकमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कारण मी याच्यात प्रशासनाला दोष देणार नाही. शेवट प्रशासन हे राज्यकर्त्यांच्या नियोजनानं आणि आदेशानं चालतं. त्यांना जर उपलब्ध निधी काही दिला नाही, असलेले टेंडर ठेकेदार हे काही केले नाही, तर ते तरी बिचारे काय करणार. आणि म्हणून संपूर्ण जसे यशाचे धनी या रत्नागिरी तालुक्याचे उदय सामंत आहेत, तसे अपयशाचे धनी पण त्यांनीच घेतलं पाहिजे, कारण ते आपले पालकमंत्री आहेत. मी दिव्यांगांच्या एका कार्यक्रमाला सुद्धा असं म्हटलं होतं की ते खरोखर पालकमंत्री आहेत का? कारण पालक याचा अर्थ इंग्रजीमध्ये त्याला आपण गार्डियन म्हणतो, म्हणजे तो कुटुंब प्रमुख आणि त्यानं सगळ्या लोकांची कुटुंबातली जशी जबाबदारी घ्यायची असते तशी आपल्या जनतेची पण जबाबदारी घ्यायची असते. खरं तर मी एका गोष्टीचा तुम्हाला पण आपण सगळेजण होतात त्या दिवशी आम्ही प्रतिकात्मक असल्यामुळं आम्ही काही चक्काजाम करता हजारो कार्यकर्ते बोलवले होते, बोलवले ते आले असते, पण रत्नागिरी शहरातल्या जनतेची गैरसोय होता कामा नये हा त्यामागचा आमचा हेतू होता. आम्ही बारा वाजताचं टायमिंग दिलं होतं आणि आम्ही साधारण बारा पाच बारा दहाला त्या ठिकाणी आलो. साडेबाराच्या दरम्यान आम्ही एक पंधरा मिनिटाचं प्रतिकात्मक दोन मिनिटाचं गाडी थांबवून आंदोलन केलं होतं. त्याच वेळेला आपले कार्यक्षम पाच वेळेला निवडून आलेले आमदार, उद्योगमंत्री त्या मारुती मंदिराच्या परिसरातून मला वाटतं आपणही होतात विमानतळाच्या दिशेला गेले. मी याचा तीव्र निषेध करतो. खरं तर आम्ही काय आमच्या घरचं आंदोलन तिथं करत नव्हतो. लोकशाहीमध्ये जेव्हा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात एखादी काहीतरी घटना घडत असते आणि विरोधी पक्ष नेतृत्व करत असतो त्यावेळेला जबाबदार सत्ताधाऱ्यांनी त्या ठिकाणी दोन मिनिटं थांबलं असतं, विचारपूस केली असती तर मला वाटतं एक चांगला संकेत गेला असता. ते गुरमीमध्ये त्यांचा ताफा घेऊन विमानतळाकडे गेले आणि मग ह्या गोष्टीचा सुद्धा मी निषेध करतो. खरं तर मी तर लहानपणापासून सामाजिक राजकीय कार्यकर्ता आहे आणि माझ्या चाळीस वर्षाच्या काळात ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो त्यावेळेला आम्ही पाच दहा जणच असायचो. छोटा पक्ष होता, जनसंघ होता, भारतीय जनता प्रचंड सत्ता होती. पण काँग्रेसवाल्यांकडे त्यावेळेला सुद्धा एक कल्चर होतं की जर विरोधी पक्ष काही आंदोलन करत असेल तर त्यांना बोलवलं पाहिजे चर्चेला, का करताय आंदोलन म्हटलं पाहिजे, वेळ नसेल तर आंदोलनाच्या ठिकाणी गेलं पाहिजे. परंतु आज परिस्थिती बदलली आणि म्हणून त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की ही सत्तेची मस्ती आणि पैशाचा माज आहे उदय सामंत यांना.
कारण हे सगळं आमचं आंदोलन झालं. दुसऱ्या दिवशी एक शिरगावमध्ये त्यांच्या काही लाभार्थींनी कोलेकुई केली होती, ती सुद्धा आपण सांगितलं होतं की एम एस एम इन्फ्रास्ट्रक्चर माझ्या मुलाची एक कंपनी आहे, एक नऊशे मीटरचा रस्ता केला होता. खरं तर आमचा रस्ता आम्ही व्यवस्थित केला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकला. पण लोकांची दिशाभूल करण्याकरता ह्यांना जाग आली बगल बच्चांना, आणि एक काहीतरी तिथं काहीतरी माकड चेष्टा करून एखादा बॅनर असा लावून आमच्या काही घोषणा दिल्या गेल्या. तर माझं त्यांना सांगू इच्छितो मी, नको त्या गोष्टी करू नका. हे काय आपण भातुकलीचा काही खेळत नाही, त्यांना मला मारला म्हणून मी दोघांना मारायचं. कदाचित जर आमचा दोष असेल तर तो जनता आहे बघायला. तुम्हाला काल त्या दिवशी का जाग आली? आधी करायला पाहिजे होता, हा रस्ता माझा खराब होता तर. आणि चुकीची दिशाभूल करताय. त्याच्यानंतर सुद्धा काहीतरी तुमच्याकडे सुद्धा फेसबुकवर सुद्धा काही पोस्ट आहेत,
हम्म.
मी काही शब्द वापरले होते, त्यामुळं मग त्याच्यावर मला काही शब्द वापरले गेले, त्यांच्याच गावातले कोणी आहेत महा वगैरे काहीतरी, हो आहे, काय म्हटलं होतं, नाही नाही काहीतरी म्हटलंय मला त्यांनी फेसबुकवर.
लाभार्थी. लाभार्थी.
तर माझं त्यांना सुद्धा सगळ्या बालकांना या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आपलं जेवढं वय नाही आहे तेवढं मला राजकारणात वर्षे गेली आणि त्यामुळे मी एक सभ्यपणा आणि सुसंस्कृतपणानं राजकारण करतो. ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या नेत्याबद्दल रिस्पेक्ट, आदर असला पाहिजे. गेले वीस वर्ष उदय सामंत आमदार आहेत. मी काय वीस वर्ष असं बोललो नाही. मी काल का बोललो, त्या दिवशी का बोललो, ह्या माझ्या नाही प्रतिक्रिया, माझ्या तोंडात नेहमी चांगलेच शब्द असतात. ह्या जनतेच्या प्रतिक्रिया आहेत. जरा तुम्ही कुठेतरी रिक्षात बसा, जनता काय बोलते ती बघा, पण ती भयभीत आहे जनता. तुम्ही त्यांना त्रास देणार, त्याची टपरी कुठेतरी उडवणार, म्हणून जनता बोलत नाहीत. माझ्या रूपाने जनतेचं ते प्रतिबिंब होतं हे मी बोललोय. आणि त्या उपर सुद्धा तुम्हाला जर चांगलं वागायचं असेल, काय शब्द आहे तो, हरामखोर काय, हां.
हरामखोर.
आता मी हे का बोललो ते पण आता त्याचा खुलासा करतोय. दोन हजार चौदाला हे साहेब राष्ट्रवादीचं घड्याळाचं एबी फॉर्म घेऊन शरद पवार साहेबांकडनं आले आणि युती शिवसेना भाजपची जशी तुटली तशी हे तत्कालीन असलेल्या शिवसेनेचं ज्या जो धनुष्यबाण आज यांनी चोरलाय त्याच्यावर नंतर येतो, त्याची उमेदवारी घेतली. आता ही हरामखोरी नाही, याला काय म्हणायचं चांगलं? त्यांनी मी काहीतरी शब्दप्रयोग वापरला त्या मतदानाच्या संदर्भात, मतदारांच्या संदर्भात, त्याच्यावर त्यांनी म्हणलं हा मतदारांचा अपमान. मग इथं मतदारांचा अपमान होत नाही. दोन हजार एकोणीसला एवढं सगळं कटुता असून सुद्धा शिवसेना भाजपचा युतीचा एक कार्यकर्ता म्हणून मी इमानदारीनं काम केलंय. यांच्या धनुष्यबाण चिन्हावर माझ्या पक्षाच्या सहकार्याने आम्ही पण मतदान केलंय. आणि मग दोन हजार बावीसला हे सुरतवरनं गुवाहाटीला गेले, ही गद्दारी, ही बेईमानी नाही? ह्यांना हरामखोर नाही म्हणायचं काय म्हणायचं आणखी? ही व्यथा आहे. त्यावेळेला मतदारांचा अपमान झाला नाही. आणि म्हणून माझं म्हणणं, आम्हीचे काय, आम्ही काय तुम्ही आम्ही काही शत्रू नाही आहोत. लोकशाहीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही जर मुजोर झाला तर आम्ही असंच बोलणार, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. बरेच काही विषय आहेत ते भविष्यात मला कधीतरी काढता येतील, सावकाशीन ते आपण करू. त्यामुळे मूळ मुद्दा राहिला आहे तो म्हणजे नगरपालिकेच्या संदर्भातल्या रस्त्याचा. त्यांनी त्यावेळेला अशी काही प्रतिक्रिया दिली विमानतळावर कुठेतरी, मग ते आता अमुक तमुक कंपनी कुठली तरी आहे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत, काय त्याचं नाव, इन्फ्रा काय ते ज्ञाती. आता हे खोटारडेपणा कसा आहे तो बघा. ज्ञाती आली कधी, आणली कोणी, ज्ञाती कशी आली ह्याची पण नंतर एक पत्रकार परिषद घेऊन मी सांगेन. अजूनपर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये, मी त्याच्या वीस वर्षात जात नाही, किंवा गेल्या सात वर्षामध्ये या रत्नागिरी शहराचे रस्ते केले कोणी, त्याची श्वेतपत्रिका तयार करा, प्रकाशित करा की हे हे ठेकेदार होते, एवढे एवढे करोड रुपये खर्च आले, मग ते रस्ते खराब का झाले? आणि मुळात जेव्हा रस्ते करत असताना पिण्याच्या पाण्याची योजना जेव्हा चौसष्ट कोटी आम्ही मंजूर केली तेव्हा शासनाचा नियम असा आहे, तुम्ही आधी रस्ते करू नका. पिण्याच्या पाण्याच्या जेव्हा सबलाईन किंवा पाईपलाईन जेव्हा वितरणाच्या तुम्ही पाईपलाईन करताय त्याच वेळेला तुम्ही ड्रेनेज सिस्टमचा आराखडा तयार करा, मग ती भुयारी भुयारी करा किंवा कुठूनही वर नका, हे निधी केली नाही आणि आज जबरदस्ती रस्ते केलेत, उद्या भुये गटार कशी करणार, तेव्हा हे रस्ते फोडायचे. आणि त्यामुळं जे काय स्मार्ट सिटी वगैरे सांगतात ते धादांत खोटं आहे, अर्धसत्य आहे. पंच्याण्णव किलोमीटरचे रस्ते आहेत असं नगरपालिका प्रशासनानं मला सांगितलं अलिमिया साहेब. आता त्यांनी किती मंजूर केले, काय केले हे सगळं सांगितलं पाहिजे. आणि मग ते एम I D सीच्या माध्यमातून, कुठलं M I D C, M I D C काय रस्ते करायला तयार झाली? त्यामुळे ही सगळी दिशाभूल आहे. माझी त्यांना परत हात जोडून विनंती आहे, बसा रत्नागिरी शहराकरता, आमच्याबरोबर नाही बोलत चालेल, प्रशासन बसा आणि श्वेतपत्रिका सांगा की रत्नागिरी नगरपालिकेची देणी किती आहेत, रत्नागिरी नगरपालिकेचा रेव्हेन्यू सरप्लस किती आहे, कशातनं काय करणार आहात. आणि त्यामुळं हा जबाब आम्ही विचारणार. तुम्ही दिशाभूल करू नका. पंच्याण्णव किलोमीटरचे रत्नागिरीतले रस्ते हे कायम टिकणारे कसे करायचे हे जनतेला सांगा, आम्हाला नका सांगू, आमचं काही म्हणणं नाही. त्यामुळं हा एक प्रमुख मला त्या संदर्भातला खुलासा करायचा होता. दुसरं मला असं म्हणायचं आहे की मंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आले होते रत्नागिरीमध्ये आणि त्यांनी असं म्हटलं, विरोधक कपटी दुबळा सावध राहा. म्हणजे काय मला कळलंच नाही, कपटी आम्ही म्हणजे ज्या शिवसेनेत तुम्ही लहानाचे मोठे झाले, ज्या ठाकरे कुटुंबाचं तुम्ही अन्न खाल्लं, ज्या स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी तुम्ही गेला होतात कोमात, त्याच्यावर मी विषय आज बोलत नाही, ठाण्यात येऊन बोलेन.
तुम्हाला आनंद दिघे साहेबांनी पुनर्जन्म दिला बाळासाहेबांच्या आशीर्वादानं, त्यांनी मोठे केले आणि त्यांना तुम्ही कपटी म्हणता, बेईमानी करता. जर हिंमत होती ना तर सुरतला गेल्यावरती गुवाहाटीला राजीनामे द्यायला पाहिजे होते. कर्नाटकमध्ये की मध्य प्रदेशमध्ये अशा प्रकारे पक्षांतर्गत वाद निर्माण झाला होता, मला वाटतं मध्य प्रदेशमध्ये, आणि त्यावेळेला ते यांचा चिरंजीव शिंदे, ते पण शिंदेच, बघा ते शिंदे ग्वाल्हेरचे, ते कसे शिंदे आणि हे कुठले शिंदे. तर राजीनामे द्यायचे होते, पुन्हा निवडणुका घ्यायची होती, निवडून यायचं होतं. त्यामुळे उगाच आम्हाला बोलायला लावू नका शिंदे साहेब, आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, तुम्ही चोवीस तास चांगलं काम करता, परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही जे काय करताय ते इथं येऊन आम्हाला काही शिकवण्याची आवश्यकता नाही. तर तुम्ही जर गद्दारी करून हे सगळं केलंय पक्ष फोडून, तर तुम्ही कोणाला सांगता काय आहे ते कपट कारस्थान, त्याचाही वेगळा विषय करू. आणि दुसरं मला कळत नाही, एवढे लोकप्रिय आमचे जर पाच वेळा निवडून आलेले आमदार आहेत, त्यांना शिंदे साहेब का लागतात रत्नागिरी यायला? काय ते उद्घाटन होतं, किती करोड रुपयाचा प्रकल्प होता, तर काही चांगली शिल्प केली त्याबद्दल मी उदय सामंतांचं अभिनंदन करतो. कारण नव्या पिढीला जे आपले भारतरत्न जे आहेत त्यांचं शिल्प बघून एक प्रेरणा मिळावी, त्याच्याकरता तुम्ही पुरे होतात ना. त्याच्याकरता एकनाथ शिंदेतली खरी गंमत अशी आहे, ह्यांनी बोलून प्रशासनात हल्ली कोण येत नाही. तेव्हा एकनाथ शिंदे साहेब हे माजी मुख्यमंत्री आहेत, आता उपमुख्यमंत्री आहेत, ते आले की सगळं प्रशासन येतं, म्हणून ह्यांना आणलेलं आहे. आणि अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमाला खरं तर शिंदे साहेबांना आणून त्यांचं डिव्हॅल्युएशन करू नका असं सामंतांना माझी विनंती आहे. दुसरं एक मी असं म्हटलं होतं, अपंगाच्या दिव्यांग सॉरी दिव्यांगांच्या कार्यक्रमाच्या वेळेला बच्चू कडू साहेब आले असताना की खरोखर दिव्यांगांच्या संदर्भातला जो काही कायदा आहे, जो त्यांना निधी मिळायला पाहिजे, तो एकदा तुम्ही जाहीर करा. कारण त्या दिवशी बच्चू कडू साहेब त्यांचे कार्यकर्ते म्हणाले की जिल्हा नियोजन मंडळामधून जे काही बजेट असतं, हे म्हणतात चारशे आणि पाचशे कोटीचं, चोवीस पंचवीस सालामध्ये खरोखर किती पैसे मंजूर आराखडा केला होता जिल्हा नियोजनचा आणि किती पैसे आले, किती कामं पुरी झाली, हीही तुम्ही जाहीर करा. आणि आज पंचवीस सव्वीसचा आराखडा आदरणीय नियोजन मंत्री अजितदादा पा अजितदादा पवार साहेबांच्या मान्यतेने जो काही मंजूर केला होता तो सहा महिने आधी करतो आपण. जसं आता हे पंचवीस सव्वीस साल चालू आहे, आता डिसेंबर महिना झाला की सव्वीस सत्तावीसचा आराखडा अर्थसंकल्प बजेट होतो, त्यामुळं त्याच्यातले पैसे नेमके किती खर्च झाले हे सांगणं, आणि दिव्यांगांना काही पाच टक्के पैसे जिल्हा नियोजनच्या संदर्भातले करायचे आहेत, अशा संदर्भातलं बच्चू कडू साहेब समजत होते, सांगत होते. तर माझा तुम्हाला सवाल आहे की तुम्ही ह्या गोष्टी करा. आणखीन माझं म्हणणं काही आम्ही काही बोललो ना, काय वीस वर्ष सवय नाही अलिमिया साहेब, साहेबांबद्दल कोणी कटू बोलायची, आणि एखादा जर कटू कोण बोलला की लाभार्थी त्याच्यावर तुटून पडतात, तर लाभार्थ्यांना पण माझी सूचना, माझ्या नादाला लागू नका.
हां, मी काही त्यांचा शत्रू नाही. एकोणीस सालात मी पण मतदान केलं, आम्हाला विचारण्याचा हक्क आहे. आणि आज ते पालकमंत्री आहेत, ते राज्याचे उद्योगमंत्री आहेत. माझे दोन तीनच प्रश्न आहेत, बाकीचे नंतर विचारूया. की गेली पाच वर्ष सुमारे तुमच्याकडे उद्योग खातं आहे, या आपल्या मतदारसंघात कुठला उद्योग आणला, तो सुरू झाला आणि किती माझ्या भूमिपुत्रांना रोजगार मिळाला? प्रश्न नंबर एक. प्रश्न नंबर दोन, त्या वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं त्याचं क्रेडिट घेताय, मी तुमचं अभिनंदन करतो. पहिल्या वर्षी ज्या विद्यार्थी शंभर टक्के पास झाले यांनी फोटो काढला, दुसऱ्या वर्षी आणखीन लोकं वाढली, फोटो काढला. मग खरोखर त्या ठिकाणी प्राध्यापक मंजूर पदांचे आकृतीबंधाप्रमाणे आहेत का? मी त्या डीन साहेबांचं सुद्धा डॉक्टर रामानंदांचं अभिनंदन करतो. मुलांनी सेल्फ स्टडी केला आहे आणि जे कोण प्राध्यापक आहेत आणि डीन साहेब आहेत यांचं खरं कौतुक आहे. ठीक आहे, राज्यकर्ते म्हणून तुम्ही महाविद्यालय आणलं तर आमचा आनंद आहे त्याच्याबद्दल, पण मग तिथला स्टाफ, प्राध्यापक, असोसिएट प्राध्यापक जे जे लागणार ते कोणी आणायचे? उलट क्लास फोरमध्ये बी व्ही जी इंडिया कंपनीला ते आउटसोर्सिंगनी काम दिलं गेलं, म्हणजे कोण शिपाई, चपराशी वगैरे. त्या बी व्ही जी इंडियाला ह्यांनी दम दिला, पाच महिने त्याच्यात घालवले की कोणाचे घ्यायचे, मोठ्याचे धाक भावाचे घ्यायचे की धाकट्या भावाचे घ्यायचे. म्हणजे काम करणार कोण? बी व्ही जी इंडिया. आउटसोर्सिंगचं काम ते घेणार, पण मग हे सुचवणार. माझं म्हणणं गुड, तुम्ही राज्यकर्त्या दबाव आणताय ना, मग हे जसं करता तसं ते का करत नाही? त्या पॉलिटेक्निकला मी गेलो होतो, इंजिनिअरिंग कॉलेजला गेलो होतो, साधी क्लॉक our बेसिसवर काम करणाऱ्या प्राध्यापकांचा विषय न्यायालयात आहे विनाकारण, तो सोडवा. चंद्रकांतदादा पाटील साहेबांकडे जा, मुख्यमंत्र्यांकडे जा, आपण तिथं पण प्राध्यापकांची पदं नाही आहेत. इथं मेडिकल एज्युकेशनचे मंत्री आहेत आमचे मुश्रीफ साहेब, खूप चांगला माणूस आहे, त्यांच्याकडं यांनी एकही बैठक घेतली मला आठवत नाही. वैद्यकीय शिक्षण मंत्री खातं त्यांचं आहे ना, हे कॅबिनेटचे एक त्यांचे सहकारी आहेत. व माझ्या जिल्ह्यामध्ये दोन वर्ष झालं मेडिकल कॉलेज सुरू होऊन आम्हाला मिळत नाहीत, अडचणी येऊ शकतात, काही एम पी सीतनं पोस्ट भरायचे आहेत, मार्ग निघू शकतो, पण ते काही करायचं नाही आणि सवंग लोकप्रियता करायची आणि हे करू नका, हे थांबवा. आमच्या दिवाळीला तुम्हाला शुभेच्छा. खरं तर ते आज येणार होते, आले नाहीत. काल रेल्वेला त्यांचं बुकिंग होतं आणि ते न आल्यामुळं त्यांच्या ह्याच्यातून मी आलो. मला नाही तर रेल्वे फुल होती, रिग्रेट रिग्रेट तिकीटच मिळत नव्हतं. टी सी साहेबांना फोन म्हटलं काय हो, काय म्हणे साहेब येणार आहेत, तुम्हाला ते मिळणार नाही जागा. तर म्हटलं साहेब येऊ शकत नाहीत रत्नागिरीला या हंगामात. म्हटलं मी पनवेलपर्यंत जागा राहतो, पनवेलपर्यंत नाही आले तर मला द्या, मी फर्स्ट एक फर्स्ट एसीचे सोळाशे रुपये भरतो, डिफरन्सनी मी भरले नाही, मी आलोय. तर माझं असं म्हणणं, तुम्ही पालकमंत्री आहात ना, भान ठेवा जाऊ, या आम्ही तुमची मुलंच आहोत ना, आमच्यात दिवाळी साजरी करा. का हो, दिवाळी पालकमंत्र्यांनी सगळी इथं साजरी केली पाहिजे.
आणि आता तुमचं कुटुंब हे तुमचं नाही, तुम्ही आमच्या जनतेचे आहात. आम्ही सवंग सगळी वसुधैव कुटुंबकम, मोदी साहेब जसं म्हणतात तसं हा जिल्हा म्हणजे तुमचं कुटुंब आहे. आणि त्यामुळं त्यांनी खरं तर आलं पाहिजे. का येत नाहीत मलाही काही कळत नाही, त्याचा कधीतरी शोध घेऊया. अनेक असे विषय आहेत. जिल्हा परिषदचं आमचं जलजीवन मिशन पण आहे, ते मिशन पुढच्या वेळेला ठेवू. या जिल्ह्यामध्ये काय काय झालं आहे ते. त्याच्यानंतर उद्योग खात्याबद्दल सुद्धा काल की परवा मठामध्ये काहीतरी बातमी आली आहे महाराष्ट्र टाइमला, होय ना हो? मठाचे कोण लोक आहेत तिथे, मला कोणतरी म्हणालं महाराष्ट्र टाइमनी बातमी दिली उद्योग खात्याबद्दल, तिथे तर आता मजाच आहे. म्हणजे मला हे इन्सल्टिंग आहे खरं तर. माझा म्हणजे इथला असलेला आमदार हा उद्योगमंत्री आहे, पण बिचारे देवेंद्र फडणवीस साहेब ह्या उद्योग विभागाला एम I D सीला, औद्योगिक महामंडळ जे आहे ना M I D C, Maharashtra राज्य औद्योगिक महामंडळ, ह्याच्यावर एक ॲडवायझर नेमला आहे, कौस्तुभ धवसे नावाचा, खूप चांगला माणूस आहे. मग माझे कॅबिनेट मंत्री कमी आहेत की काय? काय चाललंय हे? त्यांचा अपमान आहे. बिचारे इतके फिरतात जपानपासून जर्मनीपर्यंत, आमच्या खंडाळ्याला प्रोजेक्ट आणणार आहेत काय त्या बंदुका बनवायचा? हां, भारतीय सैन्याला बंदुका द्यायच्या आहेत रत्नागिरीतून. आणि हे कौस्तुभ धवसे कशा करता? माझं म्हणणं दिस is insulting. हा आमचा रत्नागिरीकरांचा अपमान आहे. ते जसं म्हणतात ना मतदारांचा अपमान, तसं देवेंद्रजीने आमच्या रत्नागिरीचा अपमान केला की माझा इतका चांगला स्मार्ट दिसणारा उद्योगमंत्री आहे, त्याच्यावर आणखीन एक ॲडवायझर आणून ठेवली. एक फाईल हल्ली जात नाही त्यांच्याकडे म्हणतात, असं म्हणतात. मग काय कॉन्व्हेंटच्या जमिनीच्या क्रीडांगणाच्या जागेमुळे असेल किंवा अन्य राज्यामध्ये काय घोळ केलेले असतील त्याच्यामुळे असेल. कारण एकनाथ शिंदे साहेब असताना मुख्यमंत्री या ह्याचं बराच मोठा कारभार आहे, त्याच्यावर नंतर घेऊ. कारण भारत सरकारचं जे ऑडिटर अँड कॉन्ट्रोलर जे ए जी त्याला म्हणतात ना कॅग, कॅग कॅगचं ऑडिट लागलंय, अधिकाऱ्यांना घाम फुटलाय एम I D सीतल्या मुंबईच्या इथल्या नव्हे, हे बिचारे आपले असेच आहेत. त्यामुळे असा सगळा विषय आहे. तर माझी आदरणीय पालकमंत्री उदयजी सामंत यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना एक विनंती राहील, असं करू नका, उतू नका, मातू नका, घेतला वाचा सोडू नका. तुम्ही पाच वेळेला पाच वेळेला आलेले म्हणताय ना, मी पण उभा राहिलो तर हिंमत लागते त्याच्याकरता. मी कुठं गेलेलो नाही मला तिकीट द्या तिकीट द्या सांगायला. फक्त नव्याण्णव साली मी प्रमोद महाजनांना म्हटलं होतं मला तिकीट पाहिजे, मी आमदार झालो. पण दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा मी तिकीट मागायला गेलो नाही, मला पक्षानं दिलं. आणि लोकांनी प्रत्येक निवडणुकीत मला मतदान जास्त दिलं आहे, नाहीतर डिपॉझिटही माझं घालवणार होते. दोन हजार एकोणीसला उद्धवजी आणि आमचे नेते म्हणाले देवेंद्रजी, नाही बाळमाने आपली युती आहे, आपल्याला युतीचा धर्म पाळायचा, आम्ही पाळला, आम्ही बेईमानी नाही केली. आणि जीव म्हणून जळतोय. कदाचित इकडं तिकडं काही शब्द झाले असतील मी समजू शकतो, पण ते का ह्याचा पण विचार करा झोपताना जरा.
आणि म्हणून दोन हजार आता चोवीस जेव्हा आलं त्यावेळेला तुम्ही निवडून आलात, म्हणजे मला बहात्तर हजार मतं मिळाली. तुम्ही डिपॉझिट माझा घालवणार होता तेव्हा लाभार्थी कोण कोण पोस्ट करणार आहेत सोशल मीडियाचे, त्यांनाही मी सांगतोय की मला पक्षानं उमेदवारी दिली. हो, मी भारतीय जनता पार्टीत होतो, माझ्या दोन पिढ्या होत्या, माझे वडील वीस वर्ष होते, ते गेल्यानंतर मी आलो, मी चाळीस वर्ष काम केलं आणि आम्ही इमानदारीनं भारतीय जनता पार्टी वाढवली. लोकसभेला नारायण राणे साहेबांसाठी आम्ही काम केलं. तुम्ही नाही काम केलं, तुम्ही नाही, ते होते काय विरोधात होते ना? नाही होते, इकडेच होते लोकसभेला. हां, लोकसभेला तुम्ही काम केलं का? रोके काकाहून तुमचा भाव म्हणत होता. आणि कोणाला तुम्ही शिकवता आणि काय करता माझं म्हणून त्या उगाच नादाला लागू नका. आमची आता निष्ठावंतांची संघटना आहे. माझे शेजारी आमचे गोसाळे साहेब आहेत, इकडे आहे ते सगळे, आता प्रसाद आमचा आहे, सगळे आहेत. आणि म्हणून गुण्यागोविंदांना आपण काम करूया, सगळं छानपैकी होईल. पण जे चुकीचं आहे त्याच्याकरता आम्ही आसूड ओढणार, कारण लोकशाहीमध्ये लोक आमच्याकडनं अपेक्षा करतायत. मग आम्ही चार वेळा हरू देत ना तर चाळीस वेळा हरू देत. आम्ही काय अलिबाबा चाळीस वरच्या टीममधले नव्हे. माझ्यावर ईडीची कारवाई होईल म्हणून हे काहीतरी सुरतवरनं गुवाहाटीला गेले असंच सांगितलं ना. कोण कोण होते ते? आमचे मोरे होते ना, उत्तम मोरे वगैरे. तुम्ही होतात काय त्या मिटिंग भरले आणि त्यामुळे गेले. कदाचित त्यांचे बगलबजी उद्या म्हणतील पक्ष बदलणाऱ्या बाळमानीने आम्हाला काही शिकवू नये. तर मी तसा नाही पक्ष बदललाय पळून जाऊन कुठे. जनतेनं रत्नागिरीला सांगितलं होतं की आम्हाला सक्षम पर्याय पाहिजे, बरोबर ना लिमे साहेब? आपण एक जे ओपिनियन पोल घेतला होता, पोलमध्ये आलं बा कोण पाहिजे, श पाहिजे की बाळमाने पाहिजे, आणि त्यामुळे मी घेतले. मी रिस्क घेतला, पण माझा कुठल्या लाभाकरता नव्हे, रत्नागिरीकरांकरता घेतला. आणि म्हणून आजच्या या पत्रकार परिषद निमित्तानं एवढंच मला आपल्याला सांगायचं होतं. बाकी काही प्रश्न असतील तर आपण विचारायला हरकत नाही. की दिवाळी आपल्याला पुन्हा एकदा खूप खूप चांगल्या प्रकारची सुखसमृद्धी भरभराटी जाऊन रत्नागिरीच्या नागरिकांना चांगले रस्ते मिळावेत, ट्वेंटी फोर बाय सेवन चांगलं पाणी मिळावं, शुद्ध ड्रेनेज सिस्टीम व्हावी, अन्य ज्या काय काय गोष्टी आहेत त्या ज्ञातीभीतीवर मी नंतर अलिमे साहेब एक वेगळं आपण करू, ज्ञाती म्हणजे काय आहे ते. त्यामुळं काही घाई करण्याचं कारण नाही. बराच मसाला आपल्याला पाहिजे आहे आणि दिवाळीचे फटाके जसे फुटणार आहेत तसे राजकीय फटाकेसुद्धा हळूहळू आपण घेऊ. त्यामुळे तुम्हाला धन्यवाद.
बाळासाहेब, आपण एकोणीस मिनिटं.